विरोधामध्ये 3000 मतांनी त्यांचा उमेदवार तिथं पडलेला आहे. सगळं भारतीय जनता पार्टीच्या बाजूने केलं आपण सगळ्यांनी, तरी सुद्धा आपल्याला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये हे सरकार चालढकलपणा करत आहे. म्हणून आपल्याला जागृत होण्याची गरज आहे आणि या सरकारच्या विरोधामध्ये काम करण्याची गरज आहे. तुम्ही म्हणणार आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात तुम्ही काम करा म्हणताय, मग करायचं कोणाचं? या लोणंद तालुक्यातल्या, वाई खंडाळा तालुक्यातल्या लोकांच्या पुढे यक्ष प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीला मतदान द्यायचं नाही, मग द्यायचं कुणाला? या मकरंद पाटलांना द्यायचं का? असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलाय. मित्रांनो, तुम्ही शपथ घ्यायला पाहिजे, भारतीय जनता पार्टी आणि मकरंद पाटलाला एक सुद्धा मतदान द्यायचं नाही. तुम्ही मनाला बांधली पाहिजे. काल संध्याकाळपर्यंत हेलिकॉप्टरचं परवानगी मिळत नाही. मला माहित नव्हतं, मला इथं आल्यावरती समजलं. इथल्या डेप्युटी इंजिनियरला फोन करून सांगितलंय परवानगी द्यायची नाही, उत्तमरावचं आणि गोपीचंदचं हेलिकॉप्टर लोणंदमध्ये उतरलं नाही पाहिजे. अहो मकरंद पाटील, लोणंदमध्ये काय तुमच्या दारात हेलिकॉप्टर उतरेल काही दिवसांना. अरे आमच्या मतावरती तुम्ही निवडून येता आणि आमच्या लोकांच्या वरती अन्याय करण्याची भूमिका घेता. अरे म्हणून तर उत्तमराव आणि गोपीचंद महाराष्ट्रभर फिरतोय. जना जना सत्तेचा माज आलाय, जना जना सत्तेचा माज आलाय, त्यांची मस्ती उतरवण्यासाठी ही सभा आहे आजची. जिल्हा परिषदला तुम्हाला धनगर चालत नाही, नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला धनगर चालत नाही, आणि मग मकरंद पाटील तुम्ही आमदार म्हणून आम्हाला चालत नाही हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. एसटीचा दाखला तर आम्ही घेणारच आहे. एसटीचं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आज धनगरांची लढाई या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि ती लढाई आपल्याला जिंकायची आहे मित्रांनो, 100% जिंकायची आहे. आणि त्या 2 महिन्यामध्ये धनगराच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला पाहिजे. या खंडाळा तालुक्यातल्या धायगुड्याच्या पोराच्या हातामध्ये, या लोणंदमधल्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळाला पाहिजे. म्हणून ही आमची लढाई चालू आहे. ही लढाई आमची कुणाच्या नुसत्या द्वेषानं विरोधात नाही, द्वेषानं रागानं नाही. अरे पोट तिडीक आहे, पोट तिडीक, तळपायची आग मस्तकामध्ये जाते, डोक्यामध्ये झिंजिऱ्या येतात. अरे किती अन्याय, आजोबावरती अन्याय, पंजोबावरती अन्याय, बापावरती अन्याय, भावावरती अन्याय, बहिणीवरती अन्याय. आणि किती दिवस आपण अन्याय सहन करायचा आहे? आपण काय नुसते मत देण्यासाठी जन्माला आलोय काय? होय, नुसतं मत देण्यासाठी आपला जन्म झालाय का मित्रांनो?
मग कधी तुम्ही आमदार होणार? होणार का नाही? हो वाटतंय का नाही? अरे 80,000 मतदार जर खंडाळा विधानसभा मतदारसंघामध्ये, वाई मतदारसंघामध्ये असेल, मग तुम्ही काय झोपा काढताय का? का गप्प बसलाय? अरे एक पोरगं असं द्या की जे विधानसभेची निवडणूक लढाल त्याच्या अंगावरती कपडे नसू द्या, वर्गण काढून त्याला कपडे घेऊन द्या, त्याला गाडी घेऊन द्या, त्याला तेलाला पैसे द्या आणि मुंबईच्या विधानसभेमध्ये त्याला पाठवा. काय आपण काय कोणाच्या मसरावरचे गडी आहे का? शेतामध्ये गडी ठेवला, 1.5 लाख रुपये तो ऍडव्हान्स घेतो. कुणा कुणाच्या शेतात गडी आहे? बोटवर करा. आहे का नाही? का शेत विकली? अरे जर शेतामध्ये काम करणारा गडी 1.5 लाख रुपये ऍडव्हान्स घेतो आणि जर मालक त्याला उलट बोलला तर मालकाची फटफटी गाडी घेऊन पळून जातो. जे शेतातल्या 1.5 लाख रुपये ऍडव्हान्स घेतलेल्या मसराच्या गड्याला कळतंय ते आम्हाला कळू नये, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आम्ही काय कुठल्या आमदाराच्या मसरावरचे गडी आहे का? आम्ही कुठल्या खासदाराच्या मसरावरचे गडी आहे का? जो डेप्युटी इंजिनियर 13 दिवस आमच्या पोरांना दाखला देत नव्हता, तो मोदी नावाचा डेप्युटी इंजिनियर त्या आमदाराच्या मसरावरचा गडी आहे का? अरे शासनाचा पगार घेतो आणि राज्यभर फिरतोय आणि फिरणार आहे. आजपर्यंत तुमची हेलिकॉप्टर आली, आम्ही रानं दिली हेलिपॅड बनवायला, त्याच्या परमिशन घेतल्या, आमचं हेलिकॉप्टर यायला लागलं का पोटात दुखतंय का रे तुमच्या? आणि म्हणून तुम्ही जागा राहावा. या महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला एक दिवस करायचं आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणाची चावी तुमच्याकडे नाही आहे, म्हणून आपली बोंब उठली, म्हणून आपल्याला 60 वर्ष आरक्षण मिळालं नाही. आरक्षण द्यायची प्रक्रिया इतकी किचकट आहे का? नाही किचकट. तुकाराम गाडगे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, एखाद्या नवीन जमातीचा समावेश जर एसटी मध्ये करायचा असेल तर एखाद्या संविधानिक संस्थेची निर्मिती करायची, नेमणूक करायची आणि त्या संस्थेला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या समूहाचा समावेश करायचा आहे त्यांच्या चौकशी करायची, त्याच्या चाली रीती रूढी परंपरा, त्यांचे देवदेवता काय आहेत ते सगळं तपासायचं आणि ते सरकारकडे अहवाल द्यायचा आणि मग ते सरकार केंद्राकडे अहवाल पाठवतो, तो अहवाल आरजीआय मध्ये जातो. आरजीआय ने जर तो अहवाल स्वीकारला तर तो एसटी कमिशनकडे जातो. एसटी कमिशननं जर शिफारस केली तर तो संसदेकडे जातो, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये, आणि मग त्या समूहाला आरक्षण मिळतं. पण मित्रांनो, धनगर समाजाची मागणी समावेशाची नाही आहे, धनगर समाजाची मागणी अंमलबजावणीची आहे. सरकार हे गेंड्याचं कातडं पांघरलेलं सरकार झोपेचं सोंग घेत आहे. ते म्हणतोय धनगर समाजाला समावेश मागणी करतोय. अरे आम्ही मागणी करत नाही, आम्ही अंमलबजावणी करा म्हणतोय. अंमलबजावणी बोंबलून ठोटो ठोटो सांगतोय तुम्हाला, अंमलबजावणी करा. प्रत्येक भाषणात धनगर आरक्षण मागतोय, त्यांना आदिवासी पाहिजे. अरे कुठला आदिवासी? तुमच्या काय घरात आहे का हे आदिवासी आरक्षण द्यायचं? त्यांनी जर ठरवलं आपल्याला आरक्षण द्यायचं, नव्यानं देता येत नाही. आम्ही अंमलबजावणी करा म्हणतोय आणि सरकार वेगळा बोलतोय. मगाशी डॉक्टर भिंगे बोलले की आम्हाला देवाच्या आळंदीला जायचं आहे आणि हे चोराच्या आळंदीला घेऊन चाललाय सरकार. आम्ही म्हणतोय देवाच्या आळंदीला घेऊन चला, जिथं आमच्या उत्तमरावचे जावाई राहतात त्या गावाला घेऊन चला. हे सरकार आम्हाला चोराच्या आळंदीला घेऊन चाललंय मित्रांनो. आणि मग तुम्ही आम्ही जाग झालं पाहिजे. आणि कमळ चिन्ह कुठं दिसलं आणि कमळवाल्याने जर धनगराच्या पोराला सर्टिफिकेट नाही दिलं तर माझा बाप जरी कमळाच्या चिन्हावरती उभा राहिला, माझी आई जरी कमळाच्या चिन्हावरती उभा राहिली, माझा भाव जरी कमळाच्या चिन्हावरती उभा राहिला, तर हा गोपीचंद पडळकर धनगरांना जर एसटीचं सर्टिफिकेट भारतीय जनता पार्टीने दिलं नाही तर मी माझ्या भावाला, मी माझ्या आईला कमळ चिन्हावरती मतदान करणार नाही. मग माझा सवाल तुम्हाला आहे, माझा सवाल तुम्हाला आहे, मी जर माझ्या आईला कमळ चिन्हावरती जर धनगराच्या पोराला एसटीचं सर्टिफिकेट या सरकारनं दिलं नाही तर मी मतदान करणार नाही. तर तुम्ही तुमचं आई आणि तुमचा भाव आणि तुमचा बाप आणि तुमचा सासू सासरा कमळ चिन्हावरती उभा राहिला आणि धनगराला एसटीचं सर्टिफिकेट नाही दिलं तर तुम्ही त्याला मतदान करणार का? मोठ आवळून सांगा. अरे मागच्याला हात नाही का? का तुम्ही नाही? सगळ्यांनी हात वर करा, मोठ आवळा. भारतीय जनता पार्टीने हात वर ठेवा, माझा हात वर आहे तोपर्यंत. भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं धनगराच्या पोराच्या हातामध्ये जर एसटीचा दाखला या आचारसंहितेच्या आतमध्ये नाही दिला तर आम्ही भारतीय जनता पार्टीला खंडोबाची बिरोबाची शपथ देऊन सांगतो, आम्ही या भाजपला मतदान करणार नाही. कबूल आहे ना सगळ्यांना? सगळ्यांना कबूल आहे ना? आणि या आमदाराला सुद्धा करायचं नाही कबूल, याला फाडून टाकायचं आहे आमदारला. ज्याला मस्ती आहे ना त्याची मस्ती उतरवायची आणि ताकद तुमच्या अंगामध्ये आहे.
काय चुकतंय का माझं? अरे तुमच्याच भागातून क्रांती झाली. होळगाव तुमच्यापासून किती लांब आहे? किती? अरे ज्या होळ गावातल्या वीरकरांनी या अखंड देशावरती राज्य केला, जे वीरकर आडनावाचे होळकर झाले, ते मल्हारराव होळकरांच्या पासून यशवंतराव होळकरांच्या पर्यंत, तुकोजी होळकरांच्या पासून शिवाजी होळकरांच्या पर्यंत, अहिल्यादेवी होळकरांच्या पासून भीमाई होळकरांच्या पर्यंत अरे एक वारसा आहे आणि तो वारसा या मातीतला आहे. पूर्वी राजा आईच्या पोटातनं जन्माला यायचा. जो जन्माला येईल तो राजा, तो बुद्धिवान असू दे नसू दे, तो लढाऊ असू दे नसू दे, तो धाडसी असू दे अगर धाडसी नसू दे, तो भित्रा असू दे, पण तो राणीच्या पोटामध्ये जन्माला आलाय तर तोच त्या सिंहासनावरती बसेल आणि तोच त्या राज्याचा राजा होईल, अशी प्रथा या देशामध्ये होती. पण मल्हारराव होळकर आणि यशवंतराव होळकर हे राणीच्या पोटी जन्माला आले म्हणून राजे झाले नाहीत मित्रांनो. त्यांनी तलवारीच्या पातीवरती राज्य मिळवलं आणि राजे महाराजे झाले. तलवारीच्या पातीवरती राजे झाले आणि त्या भागातले आपण आहोत, त्या भागातले आपण आहोत. अरे क्रांती केली पाहिजे. होळगाव कुठं आणि इंदोर कुठं, होळगाव कुठं आणि दिल्ली कुठं, होळगाव कुठं आणि अटक पार झेंडा फडकवला ती अटक कुठं. अरे पाकिस्तानाच्या पुढे अफगाणिस्तानाजवळ ज्याने मराठेशाहीचा झेंडा फडकवला तो मराठा होता मल्हारराव होळकर आणि त्यांचे वारस तुम्ही आणले आहे. वारस सांगायला लाज वाटायला पाहिजे आपल्याला.
120 जण चालू आहे बघा.
कुणाला घाबरता रे आमदारांना आणि खासदारांना? कोण आहेत रे ते आमदार आणि खासदार? काय बाप लागून गेले आपले? आणि म्हणून तुम्ही ठरवलं पाहिजे या तालुक्यातला धनगराचा पोरगा आमदार कसा होईल, त्यासाठीचं गणित तुम्ही मांडा आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या पाठीमागे हात धुवून लागायचा आहे. राज्यामध्ये 91 विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सभांचं आयोजन केलं आहे, जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार 1000 पासून 10,000च्या फरकानं निवडून आलेले आहे. अशा विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर साहेबांनी मी सभा ठेवल्या आहेत. राज्यभर आम्ही फिरतोय, आम्हाला गरज नाही आमदारकी आणि खासदारकीची. उत्तमराव आणि गोपीचंद दोघंच आमदार खासदार होऊन प्रश्न मिटत नाही तुमचा मित्रांनो. उत्तमराव आणि गोपीचंद मंत्री होऊन तुमचा प्रश्न मिटत नाही. आम्ही मंत्री झालो तर आम्हाला बंगला मिळेल, गाड्या मिळतील, प्रोटोकॉल मिळेल, शासनाचा चार पैसे मिळतील, त्याला धनगराचा प्रश्न मिटत नाही मित्रांनो.
उत्तमराव आणि गोपीचंद आमदार होण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या धनगराची 35 पोरं आमदार विधानसभेमध्ये गेले पाहिजे, यासाठीच आमचा लढा आहे, यासाठीच आमचा लढा आहे, यासाठी आम्ही महाराष्ट्रावर फिरतोय. आणि हे जर करायचं असेल तर तो एसटीचा दाखला आपल्या हातामध्ये पडायला लागतोय. एसटीचा दाखला पडला तर या महाराष्ट्रामध्ये 35 विधानसभा मतदारसंघ आरक्षित होत आहेत, त्यात तुमचा सुद्धा मतदारसंघ आरक्षित होईल मित्रांनो. म्हणून ही लढाई फार महत्वाची आहे, त्यासाठी ताकदीनं पेटून उठा, त्यासाठी लढा. या महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवाद आहे. कोण म्हणतं रे जातीवाद नाही? प्रचंड जातीवाद. मी ज्या पक्षात काम करत, गोपीचंद पडळकर धनगर समाजाचा नेता, लगेच पुकारणार, अरे मग तुम्ही काय आमचं बाप आहे का? तुम्हाला कोणी दिली जागीरदारी? तुम्ही सगळ्या समाजाचे नेते, तुम्हाला कुणी वतनदारी दिली की या तालुक्याचा भाग्यविधाता, तालुक्याचा नेता, महाराष्ट्राचा नेता, आणि इतर समाजातला कोण गरीबाचा पोरगा आला, गरीब मराठ्याचा पोरगा आला, तो तिथल्या मंडळाचा अध्यक्ष. एखाद्या धनगराचा पोरगा आला तो धनगराचा नेता, एखादा रामोशाचा पोरगा आला तो रामोशी समाजाचा नेता, मातंगाचा पोरगा आला का तो मातंग समाजाचा नेता, दलिताचा पोरगा आला का तो दलित समाजाचा नेता, आणि आमदाराचा पोरगा आला अमुक अमुक विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, लग्नात पुकारणार पुकारतय भाग्यविधाते आले. अरे काय आपला बाप आला का? त्याला काय सातबारा दिलाय का? तुम्हाला कधी वाटलं नाही का? लग्न आपलं, मंडप आपला, माईक आपला, पुकारताना घसा ओरडून पुकारतोय तालुक्याचा भाग्यविधाता आला. कुणाच्या चुका आहेत? आपल्या चुका आहेत आपल्या. 5 लाख खर्च करायचा आणि प्रचार करायचा आणि मग अन्याय सहन करून घ्यायचा, अन्याय करून घ्यायचा. कशासाठी हे उद्योग? हे मोडीत करा. अरे प्रस्थापिताच्या छताडावरती नाचण्यासाठी तुमचा जन्म झालाय. प्रस्थापिताच्या छताडावरती थया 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 नाचा, नरड्यावरती पाय द्या. ही लोकशाही आहे, बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला हत्यार आहे, त्याचा वापर करा ना. कराय मग कशासाठी घाबरता? या घाबरल्यानंतर आपल्याला आरक्षण मिळालं नाही. सरकारला वाटतंय धनगर झोपलाय, एक घोंगडं टाकलंय आणि दोन टाकूया, ह्याला झोपू द्या निवांत. आणि एक आमदार केला की लगेच आपण ढोल बडवतोय. एक आमदार केला, दोन मंत्री केले, दोन मंत्री केले, अधिकार नाही. अरे महसूल मंत्री करा की धनगराला, गृहमंत्री करा, दुग्ध विकास, जलसंधारण, अरे द्या ना खाते. राम शिंदे आणि महादेव जानकरांना 2, 3, 4 नंबरची खाती द्या ना. 2 नंबरचा कशाला बोलावण करताय आमची? बिन अधिकाराचे मंत्रीपद देता आणि धनगरांना सांगता मंत्री केला, महात्म्यांना केंद्रामध्ये मंत्री करा ना. काय दुखतंय काय पोटामध्ये तुमच्या? करा महात्म्यांना मंत्री.
आणि कुठल्याही समाजाच्या नेत्याचा राजीनामा मागू नका. त्यांना तिथं काम करू द्या, आपण रस्त्यावरती काम करू. आपण सरकारच्या पायाखालची वाळू आता बाजूला काढू, सरकारच्या बुडाखाली जाळ लावू. त्यांना कळलं पाहिजे धनगर आता दाखला घेतल्याशिवाय थांबत नाहीये. खंडाळा तालुक्यातल्या प्रांत अधिकाऱ्यांनी जोपर्यंत दाखला दिला नाही तोपर्यंत आपली लढाई थांबवायची नाही. आता म्हणते शिफारस दिल्लीला पाठवू. शिफारस म्हणजे आपली फसवणूक आहे. गोव्यातल्या गवळी धनगरांना एसटीचा दाखला द्यावा म्हणून तिथलं सरकार गवळी धनगरांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. 4 वेळा केंद्राकडे शिफारस पाठवली. तिथे एका संविधानिक संस्थेची नेमणूक करून गवळी धनगरांचा सर्वे केला, त्यांच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता ह्याचा अभ्यास केला आणि त्यांची सकारात्मक शिफारस दिल्लीला पाठवली मित्रांनो. पण आरजीआय न त्यांची शिफारस माघारी पाठवली. कुणी? आरजीआय न. आणि इथं हे म्हणतात की आम्ही केंद्राकडे शिफारस पाठवू, पंतप्रधानांची भेट घेऊ. काय फोटो काढायचा का? आम्हाला पण निरोप आलता उत्तमरावला मला पंतप्रधानाची.